नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या स्वरचित कवितेचे नाव आहे नंदीबैल. नंदी जन्मले माझ्या घरी, ईश्वर रूपाने आले दारी. देवदिवाळीला आम्ही त्याची आरती ओवाळूनी पूजा करी. शिंगे होती डौलदार, शरीराने होता धिप्पाड. भारी दिसत असे अफाट, धनी करी त्याचे लाड. रंगाने होता पांढरा, नाव ठेविले ढवळा. म्हणतो धनी नंदी माझा दैववान, हाई लई गुणवान. दावणीला बांधले अंगणी, धनी घाली चारा पाणी. नंदी शेतात काम करी, शेत पिकले सोन्यावाणी. ते पाहुणी सुखी झाला धनी. नंदी दिसला दारात की आनंद होई घरात. वय झाले धन्याचे, धनी खाली कोसळला. गोठ्यातून नंदी खुट्ट्याचा सुटला, धन्या जवळी आला. अश्रूचा त्याच्या बांध फुटला. नंदीच्या अंगावरी हात ठेवूनी प्राण सोडला. त्या पाठोपाठ नंदीही गेला. भजन कीर्तन करुणी त्याचा धन्याजवळी अंतविधी केला. त्याला प्रार्थना केली, हे नंदी परत जन्म घे माझ्या घरी. हे नंदी परत जन्म घे माझ्या घरी. तर मंडळी, माझी कविता कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.